नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2024 पद आहे मित्रांनो ग्रामसेवक आणि आज झालेला पेपर आहे आणि याच्यामध्ये आपण काही प्रश्न कव्हर केले आहेत. तुम्ही जरी चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा मित्रांनो, ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मनु भाकर ही ऑलिम्पिक पदक जिंकणारी भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेले आहे? महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्रीलंका या देशाने जिंकलेले आहे. आणि ते कोणत्या मित्रांनो? महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा 2024चे विजेतेपद हे श्रीलंका या देशाने जिंकलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी कोणाची निवड झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे PC Radhakrishnan यांची महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, पंजाबच्या राज्यपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पंजाबच्या राज्यपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गुलाब चंद कटारिया. कोणाची निवड झालेली आहे? पंजाब राज्यपालपदी गुलाब चंद कटारिया यांची निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर सुधा मूर्ती यांना लोकमान्य टिळक 2024चा पुरस्कार जाहीर झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मत्स्य उत्पादनाशी निगडीत आहे. कोणत्या मित्रांनो? मत्स्य उत्पादनाशी निळी क्रांती संबंधित आहे, म्हणजे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतची सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतची सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 7 ते 17 इतकी असते. किती असते मित्रांनो? ग्रामपंचायतची सदस्य संख्या 7 ते 17 इतकी असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे? सर्व शिक्षा अभियानाचे घोषवाक्य पुढीलपैकी कोणते आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सारे शिकूया आणि पुढे जाऊया हे आपलं घोषवाक्य आहे. सर्व शिक्षा अभियानाचे वाक्य कोणते आहे मित्रांनो? सारे शिकूया पुढे जाऊया हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राजस्थान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या जनावरांच्या दुधात धृतंश म्हणजे फॅटचे प्रमाण जास्त असते? पुढीलपैकी कोणत्या जनावरांच्या दुधात फॅटचे प्रमाण सर्वात जास्त असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे म्हशीच्या दुधामध्ये जास्त फॅटचे प्रमाण असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, समानार्थी शब्द ओळखा. डॅश डॅश अनल. काय मित्रांनो? समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. डॅश डॅश म्हणजे अनल. काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनल म्हणजे अग्नी. अग्नीचा समानार्थी शब्द अनल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, विजेच्या दिव्यात शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावलेला आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, भारतामध्ये 74व्या घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये 74व्या घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 24 एप्रिल 1993 रोजी ही 74वी घटना दुरुस्ती कायद्याने अंमलबजावणी करण्यात आलेली आहे हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, तगाई या शब्दसमूहाबद्दल काय स्पष्ट होते? तगाई या शब्दसमूहातून काय स्पष्ट होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारे शासकीय कर्ज, त्यांना काय म्हणतात मित्रांनो? तगाई हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, महाराष्ट्रातील डॅश शहर मुंबई आणि हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे. महाराष्ट्रातील डॅश शहर मुंबई हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गावर वसलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नांदेड. नांदेड हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांच्या नावाने बोरलॉग पुरस्कार डॅश क्षेत्रातील असामान्य कार्याबद्दल प्रदान केला जातो. डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांच्या नावाने असलेला बोरलॉग पुरस्कार डॅश क्षेत्रातील असामान्य कार्याबद्दल प्रदान केला जातो, म्हणजे कोणत्या कार्यासाठी प्रदान केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कृषी क्षेत्रासाठी प्रदान केला जातो हे आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, वाघासाठी राखीव असलेले जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान येथे आहे. वाघासाठी राखीव असलेले जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान येथे आहे म्हणजे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नैनिताल या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहे? माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्यंकटेश माडगुळकर म्हणजे माणदेश या पुस्तकाचे लेखक आहेत. कोण आहेत मित्रांनो? व्यंकटेश माडगुळकर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मोसम वाऱ्याचे दोन्ही शाखापासून पाऊस मिळतो? महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या दोन्ही शंखापासून पाऊस मिळतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विदर्भ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, ग्रँड ट्रॅक हा राष्ट्रीय महामार्ग खालपैकी दोन शहरांना जोडतो. ग्रँड ट्रॅक हा राष्ट्रीय महामार्ग खालपैकी दोन शहरांना जोडतो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कोलकाता आणि अमृतसर या शहरांना ग्रँड ट्रॅक हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, डॅडॅसला मध्यरात्रीचा सूर्याचा भूमी असे म्हणतात. डॅडॅसला मध्यरात्रीच्या सूर्याची भूमी असे म्हणतात म्हणजे कोणत्या देशाला मध्य सूर्याचा देश असे म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॉर्वे हे आपलं योग्य आन्सर होईल. नॉर्वे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, जिल्हा परिषद अध्यक्षाचा आपला राजीनामा डॅडॅसकडे द्यावा लागतो. जिल्हा परिषद अध्यक्षाचा आपला राजीनामा डॅडॅसकडे द्यावा लागतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विभागीय आयुक्ताकडे द्यावा लागतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, जगातील सर्वात मोठे महाकाव्य डॅडॅस. जगातील सर्वात मोठे महाकाव्य डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाभारत काय आहे? जगातील सर्वात मोठे महाकाव्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, डॅडॅस यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली आहे. डॅडॅस यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे हरिहर आणि बुक्स. काय मित्रांनो? हरिहर आणि बुक हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, डॅडॅस हे विवेकानंदाचे गुरु होते. डॅडॅस हे विवेकानंदाचे गुरु होते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राधाकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदाचे गुरु होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर झाकीर हुसेन हे पदावर असताना मृत्यू पावणारे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण? नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विवा शिरवाडकर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, हवेतील नायट्रोजनचे प्रमाण किती असते? हवेतील नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 78.08% असते. किती मित्रांनो? 78.08% असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पारा या मूलद्रव्याची संज्ञा डॅडॅस आहे. पारा या मूलद्रव्याची संज्ञा डॅडॅस आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे AG. ही AG काय मित्रांनो? पारा या मूलद्रव्याची संज्ञा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, कॉलरा पटकी विषमज्वर कावीळ या रोगाचा प्रसार डॅडॅस मार्फत होतो. कॉलरा पटकी विषमज्वर कावीळ या रोगाचा प्रसार डॅडॅस मार्फत होतो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विषाणू मार्फत होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, सल्फर डायऑक्साईड हा वायू डॅडॅस असतो. सल्फर डायऑक्साईड हा वायू डॅडॅस असतो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पिवळा असतो. कसा असतो मित्रांनो? पिवळा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? दुसरे महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1939 रोजी दुसरे महायुद्ध सुरू झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? भारताचे पहिले गृहमंत्री म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केलेले होते? सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोगा आगरकर यांनी सुधारक हे साप्ताहिक सुरू केले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, मणिपूर या राज्याची राजधानी कोणती आहे? मणिपूर या राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इम्फाळ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, कॉफीची लागवड सर्वात जास्त म्हणजे सर्वात अधिक डॅडॅस राज्यात आढळते. कॉफीची लागवड सर्वात अधिक डॅडॅस या राज्यामध्ये आढळते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये आढळते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकाचा वापर कराल? चोपन्न जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकांचा वापर करतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जिप्समचा वापर करतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, सर्वसाधारणात महाराष्ट्रात बाजरीचे पीक कोणत्या हंगामात घेतले जाते? सर्वसाधारणात महाराष्ट्रात बाजरीचे पीक कोणत्या हंगामात घेतले जाते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हिवाळी हंगामामध्ये घेतले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, महाराष्ट्रात छोडो भारत चळवळीच्या काळात प्रतिसरकारची स्थापना कोठे करण्यात आली होती? महाराष्ट्रात छोडो भारत चळवळीच्या काळात प्रतिसरकारची स्थापना कोठे करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सातारा या ठिकाणी करण्यात आली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 41 मित्रांनो, महाराष्ट्रात स्वतंत्र महिला विद्यापीठ सर्वप्रथम कोणी स्थापन केले? महाराष्ट्रात स्वतंत्र महिला विद्यापीठ सर्वप्रथम कोणी स्थापन केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 मित्रांनो, कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता आहे? कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्राझील. ब्राझील काय मित्रांनो? कॉफीच्या उत्पादनात आघाडीवर असणारा देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 43 मित्रांनो, मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? मिथेन हे कोणत्या प्रकारचे इंधन आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वायुरूप. काय आहे मित्रांनो? मिथेन हे वायुरूप आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 44 मित्रांनो, कोणत्या सालापासून भूदान चळवळ सुरू करण्यात आली? कोणत्या सालापासून भूदान चळवळ सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1951 रोजीपासून भूदान चळवळ सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 45 मित्रांनो, राष्ट्रीय युवा दिन केव्हा साजरा करतात? राष्ट्रीय युवा दिन केव्हा साजरा करतात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 12 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन साजरा करतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 46 मित्रांनो, भारतात सर्वात जास्त वनाची घनता कोणत्या राज्यात आहे? भारतात सर्वात जास्त वनाची घनता कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मिझोराम या राज्यामध्ये आहे. कोणत्या मित्रांनो? मिझोराम या राज्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे वनाची घनता आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 47 मित्रांनो, महाराष्ट्रात भूविकास बँकेला कोणत्या नावाने ओळखले जाते? महाराष्ट्रात भूविकास बँकेला कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महाराष्ट्र राज्य भूविकास सहकारी बँक या नावाने ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 48 मित्रांनो, ग्रामपंचायतचे दैनंदिन कामकाजासाठी कोण जबाबदार असते? ग्रामपंचायतचे दैनंदिन कामकाजासाठी कोण जबाबदार असते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ग्रामसेवक. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 49 आहे मित्रांनो, ग्रामसेवकाची निवड कोण करते? ग्रामसेवकाची निवड कोण करते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जिल्हा निवड मंडळ हे ग्रामसेवकची निवड करते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 50 मित्रांनो, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय काय आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 18 वर्षे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 51 मित्रांनो, खालील मन पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. मऊ सापडले म्हणून डॅडॅस खणू नये. मऊ सापडले म्हणून डॅडॅस खणू नये. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कोपराने. काय मित्रांनो? कोपराने हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 42 सॉरी 52 मित्रांनो, ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकते? ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जिल्हा परिषदे कर्ज मंजूर करू शकते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 53 मित्रांनो, गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारे सत्ता कोणती आहे? गावाच्या विकासासंबंधी अंतिम निर्णय घेणारे सत्ता कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ग्रामसभा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 54 मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द डॅडॅस कृतज्ञ. विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा मित्रांनो, डॅडॅस कृतज्ञ. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कृतज्ञ. काय मित्रांनो? विरुद्धार्थी शब्द कृतज्ञ हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 55 मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. जे टाळले जाऊ शकत नाही. जे टाळले जाऊ शकत नाही. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अपरिहायी. काय मित्रांनो? अपरिहायी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 56 मित्रांनो, एकाच्या पिकाची वर्षानुवर्षे लागवड करणे म्हणजे काय होय? एकाच पिकाची वर्षानुवर्षे लागवड करणे म्हणजे काय होय? ऑप्शन क्रमांक 1, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे एक पीक पद्धत. काय मित्रांनो? एक पीक पद्धत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 57 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 16 सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ओझोन दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 58 मित्रांनो, बालविवाह विरोधी कायदा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? बालविवाह विरोधी कायदा कोणत्या वर्षी अंमलात आणण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1929 साली बालविवाह विरोधी कायदा अंमलात आणलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 59 मित्रांनो, भारतात एकूण पीक क्षेत्रापैकी सुमारे किती टक्के क्षेत्र कोरडवाहू शेतीखाली आहे? भारतात एकूण पीक क्षेत्रापैकी सुमारे किती टक्के क्षेत्र कोरडवाहू शेतीखाली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 25% हे काय मित्रांनो? कोरडवाहू क्षेत्राखाली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 60 मित्रांनो, महाराष्ट्रातील नागरी व ग्रामीण संस्थांच्या निवडणुका खालीलपैकी कोणाकडून घेतल्या जातात? महाराष्ट्रातील नागरी व ग्रामीण संस्थांच्या निवडणुका खालीलपैकी कोणाकडून घेतल्या जातात? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राज्य निवडणूक आयुक्त यांच्याकडून घेतले जातात. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 60 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे म्हणजे विचारलेले आहेत मित्रांनो. हे तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.